मुस्लिम अल्पसंख्याकांना टार्गेट करणाऱ्या शिंगणापूर ग्रामपंचायत सरपंच, सदस्य व ग्रामविकास अधिकारी यांच्यावर कारवाई व्हावी, गिरीश फोंडा यांची मागणी. मुस्लिम अल्पसंख्याकांना टार्गेट करत शिंगणापूर ग्रामपंचायतीने दिनांक पाच नऊ दोन हजार चोवीसला चुकीचा व असंवैधानिक ठराव पास केला. हा ठराव अल्पसंख्याक मुस्लिमांवर अन्याय करणार आहे. ह्या ठरावामुळे मुस्लिम समाजामध्ये संतापाची लाट उसळली आहे. या ठरावाच्या विरोधात कोल्हापूर येथील शिंगणापूर ग्रामपंचायत सरपंच स्मिता पाटील, सदस्य, ग्रामविकास अधिकारी यांच्यावर कारवाईची मागणी माननीय जिल्हाधिकारी व जिल्हा परिषद कोल्हापूर मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे केले आहे. यावेळी गिरीश फोंडा या सरांची प्रतिक्रिया पाहूया.
कोल्हापूरला या ना त्या कारणाने ज्या काही धार्मिक कट्टर संघटना असतील, राजकीय पक्ष असतील, हे सातत्याने शाहू महाराजांच्या विचारावर हल्ला करायचा प्रयत्न करतात. शिंगणापूर गावामध्ये अठ्ठावीस तारखेला जो काही ठराव जो सोशल मीडियाला व्हायरल होतोय, सरपंचांच्या सहीचा आणि ग्रामविकास अधिकाऱ्याच्या सहीचा जो ठराव आहे, त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की गावातील मुस्लिम जे मतदार, नवीन मतदार असेल त्यांची नोंदणी करून घेऊ नका आणि जर नोंदणी झाली तर त्याला ग्रामपंचायतीच्या वतीने आक्षेप घेतला जावा. अशा पद्धतीचा ठराव करणं हे शाहू महाराजांच्या विचारविरोधी तर आहेच, पण ते असंवैधानिक आहे. याला ग्रामपंचायत अधिनियममध्ये पण काही कायदेशीर आधार उरत नाही आहे. पण अशी खोडसाळपणा करणं हे मागच्या पंधरा दिवसापासून जाणीवपूर्वक वक्फ बोर्ड असेल किंवा मुस्लिम विरोधी मुस्लिमांना टार्गेट करण्याचं काम करते आणि याचा राजकीय फायदा येणाऱ्या विधानसभेमध्ये यांना उचलायचा दिसतोय. आम्ही सरपंचांच्यावरती कडक कारवाई करायला पाहिजे, सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांची बॉडी जी आहे ती बरखास्त करायला पाहिजे आणि ज्या ग्रामविकास अधिकाऱ्यांनी त्याच्यावरती सही केलेली आहे, कारण प्रशासकीय आणि नियमानुसार कामकाज चालायचं की नाही हे सगळं बघण्याची जबाबदारी त्यांची आहे, हे त्या बघण्याचं काम त्यांनी केलं नाही, त्यांना देखील निलंबन करायला पाहिजे अशी आमची मागणी घेत आहोत. आता सरपंच आणि त्यांच्यातले ग्रामपंचायत सदस्य जर काय सांगत असतील की नाही आम्हाला मुस्लिम म्हणायचं होतं, आम्हाला बांगलादेशी म्हणायचं होतं, पण हे धादांत खोटं आहे. जरी बांगलादेशी जरी म्हणायचं असतं तरी काय बांगलादेशी आपल्याकडे गावांमध्ये राहतच नाहीयेत कुठे. जाणीवपूर्वक हा मुस्लिम समाजाला टार्गेट करण्यासाठी खोडसाळ प्रचार बीजेपी आणि आर एस एसच्या ज्या संघटना असतात त्या करत असतात. सोशल मीडियावरती आता अशा प्रचारा प्रोपागंडाला ऊत आलेला आहे. या सगळ्याबद्दलची चौकशी आम्ही मागणी केली आहे जिल्हाधिकारी आणि सीओंच्याकडे. या ग्रामपंचायतीवरती कडक कारवाई केली पाहिजे. केवळ एकच ठराव त्यांनी केलेला नाही, दुसरा देखील ठराव या पद्धतीने वक्फ बोर्डाबद्दलचा केलेला आहे, ज्याला ग्रामपंचायतीला अधिकारच नाही आहे. तुम्ही अशा पद्धतीने मुद्दाम काय करताय की जाणीवपूर्वक निवडणुकांमध्ये याचा फायदा घेण्यासाठी, लोकांच्यामध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी या सगळ्या गोष्टी केल्या जातात. आणि सरपंच आणि हे जे लोक याला जर अशा पद्धतीने जर या पद्धतीने प्रचार करत असतील आणि त्याच्या प्रचाराचा भाग बनत असतील तर त्याच्यावरती कडक कारवाई केली पाहिजे, नाहीतर आम्ही आंदोलन करू किंवा न्यायालयात दाद मागू.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.